निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
देवगड तालुक्यातील विज्ञान शाखेतील तृतीय वर्षातील विद्यार्थ्याला वर्गात बसू न दिल्यामुळे राष्ट्रीय युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी आक्रमक होत शासनाच्या आणि विद्यापीठाच्या चुकीच्या धोरणाविरोधात पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाचा इशारा दिला आहे.
मुंबई विद्यापीठाच्या कारभाराचा फटका जो आहे तो देवगड तालुक्यातील काही विद्यार्थ्यांना बसलेला आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना पंधरावीच्या शाखेत प्रवेश घेताना अडचणी निर्माण होत आहेत. आपल्यासोबत काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेसचे किरण टेंबुलकर आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका काय प्रकार आहे, काय सांगाल, एकंदरीत काय प्रकार झालाय?
प्रथमतः युनिव्हर्सिटी आणि शासन यांच्यातलं जो काही स- ताळमेळ दिसत नाही आहे, कारण आताच कालच काही मुलं मला भेटली कॉलेजची, तर ते सायन्सची मुलं आहेत I T मधली, ती तेरावी चौदावी त्यांनी या त्या मुलांनी या ठिकाणी शिकली आणि पंधरावीला त्यांना ऍडमिशन नाकारण्यात आलं. आणि नाकारण्याचं कारण त्यांना असं देण्यात आलं की बारावीत त्यांना असलेले टक्के हे खूप कमी आहेत. पण ज्यावेळी आम्ही या ठिकाणी आता भेट घेतली आणि आम्ही आमची मागणी अशी आहे की ज्यावेळी तुम्ही तेरावी चौदावी त्यांना ऍडमिशन दिलात त्यावेळी कुठच्या बेसिसवर तुम्ही त्यांना ऍडमिशन दिलात, आणि अचानक जर तुम्ही दोन वर्ष त्या मुलांनी काय करा, दोन वर्ष झालेला त्यांचा शैक्षणिक खर्च असेल किंवा शैक्षणिक त्रास असेल, त्यामुळे आता काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आमची विनंती होती की कॉलेजमार्फत की विद्यापीठ आणि शासन यांनी या विषयात खोलवर लक्ष घालून जी मुलं आज हा इथलाच विषय नाही, माझ्या माहितीप्रमाणे आता अं, मी जी माहिती घेतली की मुंबई युनिव्हर्सिटीत कमीत कमी पन्नास एक मुलं अशी आहेत, पुऱ्या मुंबई विद्यापीठ येणारी जी कॉलेज कॉलेज आहेत त्यामध्ये पन्नास एक मुलं आहेत. त्या पन्नास मुलांचं शैक्षणिक नुकसान नुकसानात ही जबाबदारी कोण घेणार, शासन घेणार की विद्यापीठ घेणार, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि जर हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही विद्यापीठ आणि अं, महाराष्ट्र शासन सरकार यांच्या विरोधात पंधरा ऑगस्टला या ठिकाणी युवक काँग्रेस, काँग्रेस सर्व या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो.
या याच्यातून आपल्याला प्राचार्यांकडून काय उत्तर मिळालं?
ते म्हणतायत की आमचे प्रयत्न चालू आहेत, पण सुदैवाने आज एक महिना कॉलेज सुरू होऊन एक महिना होऊन गेला. एक महिना होऊन जर त्यांना काही प्रयत्न यश येत नसेल तर हे दुर्दैव आहे. आणि आमची विनंती एवढीच होती की जी चार पाच मुलं जी आपल्या कॉलेजची आहेत त्यांना शासनाचा निर्णय उद्या काही येईल, आपण एक दोन मिनिटं पकडूया की तो पॉझिटिव्ह निर्णय येईल, पण तोपर्यंत त्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होता कामा नये, म्हणून त्या मुलांना तुम्ही कॉलेजमध्ये वर्गात त्यांना प्रवेश द्या, एवढी आमची एक प्राथमिक मागणी आज या ठिकाणी होती.
केलेली आहे. कोकणसाद लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.